ब्याण्णव साली सुद्धा सत्ता आली होती, हरामखोरांनी फोडली. या गधड्यांना जळाला मंत्री पदावर बसताना मात्र जात आठवत नाही. मी आगरी समाजाचा, मी मराठा समाजाचा, मी पाच कळशी, मी दोन कळशी, मी दीड कळशी, नाही आठवत. घागरीला भोक असलं तरी चालेल, पण मी दहा कळशी. प्रश्न असा येतो की आम्ही हे काही केलेलं नाहीये. मी आगरी बघितला नाही, मराठा माझ्याकडे जातपात नाही. फक्त आम्ही सगळे मराठी बांधव आहोत, मराठी मायबोलीचे आम्ही लेकरं आहोत, महाराष्ट्राचे आम्ही मर्द आहोत, पाईक आहोत, शिवरायचे मावळे आहोत. ही भूमिका आमची आहे. पण ज्या वेळेला त्यांची मंत्रिपदं जातात त्यावेळेला त्यांचा आगरी समाज आठवतो, मराठा समाज आठवतो. मराठा समाज आठवणाऱ्या माणसांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की शरद पवारांनी ज्या वेळेला वसंतदादांच्या पाठीत वार केला त्यावेळेला तो वसंतदादा काय बामण होता काय? मराठा मराठ्याच्या पाठीत वार करू शकतो, पण हरामखोरी केल्याबद्दल एखाद्या मराठ्याला मग तसं पाहिलं तर खंडू खोपड्याला कापला ना आडवा महाराजांनी.